नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पैगंबर जयंती आणि श्री गणेश विसर्जन एकाच दिवशी येत असल्यानं मुस्लिम समाजानं सोळा तारखेऐवजी एकोणीस तारखेला मिरजेसह इतर अनेक ठिकाणी पैगंबर जयंतीची मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे या दिवशी शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करावी अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष न- जमीर शेख यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी सलीम कनवाडे, अजय बाबर, उमर फारुख चौगले, साद गवंडी, नासिर शेख आदींसह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया.
भीम आर्मी संविधान रक्षक बल, मी जमीर शेख, जिल्हाध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवासी जिल्हाधिकारी पाटील मॅडम व जिल्हा परिषदचे सीईओ काळेसाहेब यांना समक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे की सोळा तारखेला पैगंबर जयंती आहे व त्यावेळेस गणेश विसर्जन पण आहे. जाती जाती सलोखा अबाधित ठेवण्यासाठी मुस्लिम समाजाने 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 एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे की पैगंबर जयंती जे सोळा तारखेला आहे ते दोन दिवस पुढे ढकलून एकोणीस तारखेला त्याचं आयोजन केलेलं आहे मिरजेमध्ये, सांगलीमध्ये व त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकोणीस तारखेला पैगंबर जयंतीची मिर- मिरवणूक निघणार आहे. त्याकरिता आम्ही अ, जिल्हाधिकारी येथे पाटील मॅडम व जिल्हा परिषदचे सीईओ काळेसाहेब यांना एवढं विनंती केलेली आहे की मुस्लिम समाजाने एवढं मोठं ऐतिहासिक निर्णय घे- घेतलेला आहे, दोन पाऊल पाठीमाग आलेला आहे. प्रशासनानं त्या निर्णयाचे त्या निर्णयाचे स्वागत क- करून एक पाऊल पुढे येऊन एकोणीस तारखेला सर्व शाळा, कॉलेजेस व जेवढं काही महाविद्यालय वगैरे आहे जा- त्यावेळेस एकोणीस तारखेला जाहीर सुट्टी कर सुट्टी जाहीर करावी एवढं मी प्रशासनाकडे विनंती केलेलं आहे.